भिवंडी तालुक्यातील खांडवल गाव येथे चंद्रभागा निवास या नवीन घराची वास्तुशांती व सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. घराच्या वास्तुशांती निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन खांडवल गावचे माजी सरपंच नामदेव पाटील, खांडवल गावचे उद्योगपती विवेक पाटील व खांडवल गावचे उद्योगपती सिव्हिल इंजिनियर सुजित पाटील यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, त्यासोबतच कीर्तन, महाप्रसाद, भजन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. नवीन घराच्या वास्तुशांती व सत्यनारायण महापूजेच्या निमित्ताने अनेक मान्यवरांनी खांडवल संपूर्ण भिवंडी तालुका परिसरातून अनेक मान्यवर मोठ्या संख्येने पाटील परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचेच पाटील परिवाराच्या वतीने स्वागत सन्मान देखील करण्यात आले. यावेळी कीर्तनकार बालकृष्ण दादा वसंत गडकर यांच्या वतीने सुश्राव्य कीर्तनाचे लाभ देखील उपस्थित नागरिकांनी घेतला आहे.
आपण काय शुभेच्छा देणार आहे?
हो, मी बाळकृष्ण दादा, आत्ताच माझं कीर्तन सेवा झाली. खूप सुंदर नियोजन होतं आणि नामदेव पाटील साहेबांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या अप्रतिम घर बांधले, अप्रतिम त्यांनी बंगला बांधलेला आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये, उर्वरित आयुष्यामध्ये त्यांना सुख, शांती, समृद्धी लाभो आणि आनंदानं राहिलेलं आयुष्य व्यतीत व्हावं, तुम्हाला भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
या आमनेवणा परिसरामधील एक उत्तम असं व्यक्तिमत्व असणारे माननीय श्री नामदेव काथोड पाटील आणि यांनी नवीन वास्तू बांधलेली आहे आणि त्या वास्तूची वास्तुशांती तथा सत्यनारायणाची महापूजा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि भव्य दिव्य अशा स्वरूपाने ही पूजा या ठिकाणी ते संपन्न करतायत. तन मन धनाने म्हणजे कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही असा उत्तम अशा प्रकारे त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वसवावे घर देवे बरे निरंतर आणि भगवंताच्या नामचिंतनाने अनेक भगवंताच्या कार्यक्रमाने महारीपाठ असेल, कीर्तन असेल, भजन असेल, त्या अनुषंगाने या घरामध्ये जणू काही देवाला त्यांनी वसवलेलं आहे अशी एक अनुभूती येते आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं घर त्यांनी या ठिकाणी बांधलेलं आहे. त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांना या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी भगवान परमात्मा देवो ही भगवंताकडे प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दपुष्पाला या ठिकाणी पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी.
ध्यान करायला कोणाला नकोच आहे का? हरी हरी हरी, ओम नमः शिवाय, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, ही सगळी वैखरी नाम आहेत. पण वैखरी नाम घेत असताना अनुहत नाम टाकू नये. अनुहत वाजते टाळ हे उगीच म्हटले का हो नामदेवरायांनी? त्याची अनुभूती घेतल्याशिवाय म्हटले का? आता अनुहत म्हणजे काय आणि वैखरी म्हणजे काय, अगदी अलीकडचा एक दृष्टांत देत होतो तुम्हाला, सोपा अगदी.
इथे बघा.
इथे समोर समोर भाऊ समोर.
सरपंच नामदेव पाटील यांच्या घरी आज गृहप्रवेश झालेला आहे. त्या.